कर्क राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्व प्रेक्षकांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्या सर्वांना आरोग्यदायी आणि लक्ष्मी प्राप्त करून देणारं जावं ही प्रभू त्र्यंबकेश्वराच्या चरणी प्रार्थना. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जानेवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये पाच वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. चार जानेवारी या दिवशी बुध ग्रह धनु राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. चौदा जानेवारी या दिवशी सूर्यग्रह मकर राशीमध्ये येतोय. एकवीस जानेवारी या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीतनं वक्री होऊन मिथुन राशीमध्ये येतोय. चोवीस जानेवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सत्तावीस जानेवारी या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा कर्क राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मनुष्य म्हटला की जीवनामध्ये समस्याही ठरलेली असते. समस्येवर मात कशी मिळवायची? ज्योतिष शास्त्राद्वारे. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या संकटांवरती मार्गदर्शन घेऊ शकतात आणि जीवनाचा मार्ग आपण मोकळा करू शकतो. कर्क राशी, प्रथम स्थान, मंगळ ग्रह लग्नी आहे आणि विशेष म्हणजे एकवीस जानेवारीला वक्री होऊन व्ययात जाणार आहे. एकवीस जानेवारी पर्यंत तुम्हाला तुमच्या स्वभावाला औषध शोधावं लागेल. तुम्ही म्हणाल गुरुजी औषध शोधायचं कसं? हो, मौनम सर्वार्थ साधनम, शांत राहिल्यानं कामं होतील. नाहीतर कर्क राशीचे लोक या महिन्याच्या सुरुवातीला अनेकांना दुखवल्याशिवाय राहणार नाही. जे जवळ येतात ते सुद्धा तुमच्यापासून दूर जातील. स्वभावामध्ये बदल करा हे सांगणारा हा महिना आहे.
आणि व्ययात ज्या वेळेला जातील त्यावेळेला खर्चाकडे दुर्लक्ष करावं लागेल. गरजेचं आहे, जिथे आवश्यकता आहे तिथे पैसे लागणारच आहेत. मग आरोग्याचे प्रश्न असतील किंवा मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न असतील, त्याच्याने चिडचिड करून घेऊ नका. द्वितीय स्थान, ज्या स्थानाला आपण धनस्थान, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी सूर्य चौदा जानेवारीला मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय, म्हणजेच सप्तमात जातोय. तोपर्यंत चौदा तारखेपर्यंत षष्ठात आहे. सरकारी नोकरी प्राप्तीच्या दृष्टीनं हा अतिशय सुंदर असा आलेला राजयोग आहे. इथे बुध ग्रह सुद्धा विराजमान आहे बघा. आणि चार जानेवारी पासून बुध तिथी असल्यामुळे मनासारख्या गोष्टींची प्राप्ती, मनासारखी नोकरी, नोकरीमध्ये बढती, आर्थिक व्यवहारांची देवाणघेवाण, शत्रूलाही मित्राचं रूपांतरित करण्याचा आपल्या वाणीतील असलेला प्रभाव, जे आपल्यापासून दूर गेले होते सर्वांना एकत्रित आणण्याची किमया तुम्ही कर्क राशीचे लोक या जानेवारी महिन्यात करणार आहात. ज्या वेळेला चौदा जानेवारी नंतर सूर्यग्रह सप्तम स्थानाला विराजमान होईल, चोवीस तारखेनंतर जानेवारी नंतर बुध ग्रह सप्तमात विराजमान होईल, आपला जो जोडीदार आहे, पार्टनर आहे, त्याला तर नोकरी लागणारच. त्याचबरोबर ज्यांचा विवाह झालेला नाहीये, विवाह ज्यांना करायचा आहे तर जीवनसाथी हा सुद्धा नोकरीला असलेला, स्वतःच्या पायावरती उभा असलेला मिळणार आहे. त्याची बौद्धिक पातळी जी आहे ती अति उच्चतम आहे, हुशार आहे, होतकरू आहे, कर्तृत्ववान आहे. अशा जातकांच्या जीवनामध्ये येण्यानं तुमच्या भाग्योदयाची सुरुवात होते कर्क राशीच्या लोकांची. तृतीय स्थान पराक्रमाचं आहे, शौर्याचं आहे. स्वामी बुध ग्रह षष्ठातन सप्तमात जातो आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावरती उभं राहून स्वतःच्या बुद्धीवरती नोकरी लागण्याचा जो आनंद आहे, एखादा व्यवसाय उभा करण्याचा जो आनंद आहे, विशेष करून कारकुनी विषयामध्ये, विशेष करून क्लेरिकलमध्ये, विशेष करून प्राध्यापक, ज्योतिषी, अकाउंटंट, सी ए या क्षेत्रातल्या लोकांसाठी सुवर्ण संधी निर्माण होते. या संधीचा फायदा करून घेतला पाहिजे.
आपल्या बहिणीला, भावाला आरोग्याचे काही छोटे मोठे प्रश्न संभवू शकतात, त्यातनं मार्ग काढा, चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन त्यांना घ्या. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा सत्तावीस जानेवारीला मीन राशीमध्ये जातोय, तोपर्यंत तो अष्टमामध्ये आहे. अचानक धनप्राप्ती, दीर्घायुषी योगाचा योग, आरोग्याच्या समस्या मिटण्याचा योग, त्याचबरोबर आपल्या आईकडील धनप्राप्तीचा योग, पत्नीकडील काही जमीन जागा मिळण्याचा योग किंवा मिळालं असेल त्यामध्ये कोर्ट केस कचेऱ्या चालू असतील तर त्याचे निकाल तुमच्या बाजूने लागण्याचा योग आहे. ज्या चक्कर मारत होतो सारख्या सारख्या आपण जमीन जागेच्या संदर्भामध्ये, आज तरी निकाल लागेल का, उद्या तरी लागेल का, तो तुमच्या बाजूने लागतोय या महिन्यामध्ये. पंचमस्थान संततीचा विचार इथे होतो. स्वामी मंगळ ग्रह लग्नस्थानात व्ययात जाणार आहे. संततीच्या बाबतीत जर विचार करत असाल तर मी सांगेल या महिन्यामध्ये थांबलेलं बरं. ज्या आमच्या कर्क राशीच्या जातकाच्या स्त्रियांनी चान्स घेतलेला असेल त्यांना सांगेल डॉक्टरांनी सांगितलेले पथ्य पाणी नियम व्यवस्थित पाळा. अति तिखट मिठाचे पदार्थ शक्यतो वर्ज्य करा. व्ययातला मंगळ, लग्नेशाचा मंगळ, अति तीव्र स्वभाव, अति धाडसाचे काम करायला लावणारा, कोणाचाही न ऐकणारा, आणि मग त्रास उद्भवलं की मग आपण डॉक्टरकडे पळत सुटतो. अति घाई संकटातनी हे वाक्य विसरता कामा नये. कर्क राशीच्या ज्या जातकांना विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी परदेशात जायचंय, ज्या जातकांचे शिष्यवृत्तीचे प्रश्न अडकलेले आहेत त्यांच्यासाठी या जानेवारी महिन्यामध्ये सुवर्ण संधी निर्माण होते. शिक्षणाचं मार्ग द्वार त्यांच्यासाठी उघडं होत आहे. षष्ठ स्थान बुधादित्य योग येथे गुरुदेवता एकादश स्थानामध्ये आहे. नोकरी टिकाऊ राहणार आहे. कोणी कितीही त्रास दिला, कोणी कितीही आपल्याला अडचणी आणायचा प्रयत्न केला नोकरीमध्ये, आपलं चित्त विचलित करण्याचा प्रयत्न केला तरीही आपण स्थिर राहा, अटल राहा, दुसऱ्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा आणि आपलं काम पुढे घेऊन चला, म्हणजे तुम्ही यशाकडे जाणार आहात. सप्तम स्थान येथे मकर राशी विराजमान आहे. स्वामी शनी ग्रह अष्टमात गेलेला आहे. कर्क राशीच्या जोडीदाराला म्हणजे ज्यांचा विवाह झालेला आहे, पत्नीला किंवा पतीला आरोग्याच्या समस्या भेडसावतील, पाठीचे विकार, हाडांचे विकार, त्याचबरोबर वाताचा विकार हा त्रस्त करून सोडणारा असेल. वेळेवरती काळजी घेणे हेच तुमचं या महिन्याचं गमक.
विवाह जमवत असताना विचारपूर्वक जमवा, फसवणूक होऊ शकते, आमिष दाखवलं जाऊ शकतं. समोरच्या जातकाला आपल्या लाईफ पार्टनरला एखादी व्याधी पीडा असू शकते. व्यवस्थित बोलून शांततेत निर्णय घेऊन एकदा नाही दोन तीन वेळेला भेटा, मग विवाह निश्चित करा. अष्टमामध्ये शनी महाराज स्व राशीचे विपरीत नावाच्या राजयोगामध्ये विराजमान झालेले आहेत. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात धनप्राप्ती, एल I C मध्ये पैसे अटकवणे अतिशय उत्तम. जमीन जागा घेत असताना जर योग्य कागदपत्र व्यवस्थित असतील तर त्यामध्ये मोठा फायदा उत्तम आहे. भाग्यस्थान भाग्यामध्ये राहू आणि भाग्येश लाभामध्ये अध्यात्माचा लाभ, गुरुतत्वाची प्राप्ती. दशमामध्ये मेष राशी आहे. मंगळ ग्रह हा लग्न स्थानाला स्थित आहे आणि नंतर तो एकवीस जानेवारीला व्ययस्थानामध्ये जाईल. केलेल्या कर्माचं फल श्रेय प्राप्त करून घ्यायचं असेल तर एकवीस तारखेच्या आत करून घ्या. एकवीस नंतर आपण केलेल्या कर्माचं फळ दुसरा घेऊन जाणार आहे. मग आपण जे काम करतोय, आपण जी गोष्ट करतो आहोत ती ज्येष्ठांच्या, आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून द्या, म्हणजे तुम्ही योग्य मार्गाने जाल. गाडी वाहनापासनं काळजी घेणं हेही या मंगळाचं लक्षण आहे. एकादश स्थानामध्ये वृषभ राशी आहे, गुरुग्रह विराजमान आहे. स्वामी शुक्र ग्रह हा सत्तावीस तारखेपर्यंत अष्टमामध्ये गेलेला आहे. त्यामुळे अचानक मिळालेला जे काही धनलाभ आहे, दोन नंबरचे चुकीचे काही कामं करून चुकीच्या संगतीमध्ये जाऊन ते व्यर्थाला जाऊ शकतात, अटकू शकतात, फसू शकतात. संगत चांगल्या लोकांची करा. संगत बडे की करेगा तो बडा बनेगा, गधे की करेगा तो लात खाएगा. हे जर लक्षात ठेवलं तर फसण्याचा चान्स आपल्या ह्याच्यात येत नाही. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलेलं आहे. स्वामी बुध ग्रह हा चार जानेवारीला धनुराशीमध्ये असणार आहे, म्हणजे षष्टात, षष्टातनं तो सप्तमात येणार आहे. नोकरी दूर मिळते, बदली दूर झालेली आहे, कामाला दूर जावं लागतंय म्हणून वैतागून काम सोडून द्यायचं का? तर नाही. आज त्रास आहे, उद्याचा दिवस चांगला उगणार आहे हे विसरता कामा नये. कर्क राशीच्या जातकांसाठी शुभ अंक दोन आहे, शुभ रंग तुमच्यासाठी हिरवा आहे. आपल्यासाठी शुभ दिवस चौदा तारीख आणि पंधरा तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी अकरा तारीख आणि बारा तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण रोज एकशे आठ वेळेला पठण करायचं. मंत्र आहे ओम भानवे नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.